महात्मा ज्योतिबा फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा. अरे सांगा या भूषाचं करायचं काय? अरे सांगा या भूषाचं करायचं काय? अरे नीम का पत्ता कड़वा है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भामध्ये एक जातीवादी सैतान याने गलिच्छ शब्दामध्ये बडबडून गेलेला आहे. त्या जातीवादी भडव्याचं या ठिकाणी आपण निश्चित म्हणून आपल्या वरणगाव शहरामध्ये आंदोलन घेत आहे. या आंदोलन घेण्याचा उद्देश एवढाच आहे, कारण हा भूषण बळवा बरंच काही असा बोलून गेलेला आहे, इतर समाजावर सुद्धा तो बोललेला आहे, परंतु इतर समाज रस्त्यावर येण्यासाठी का घाबरता याची मला कल्पना नाही. परंतु एकच असा विषय आहे की ज्या ज्या वेळेस अन्याय, अत्याचार, विटंबना होतात त्या त्या वेळेस फक्त हा बहुजन समाज तर सोडा, फक्त जयभीम समाज हा रस्त्यावर येतो आणि बहु बहुजन समाज फक्त दुरून वाट पाहतो की आपल्याला कोणी म्हणेल, आपल्याला कोणी बोलेल. पण एवढं धाकात न राहता जो आपला प्रतिस्पर्धी आहे, आपल्याला काही विरोध करत असेल, आपल्या माया बहिणीची आबरू वेशीला टांगत असेल, कोण्या महापुरुषाच्या विटंबना होत असेल, तर अशा बडव्याला कडक शासन झालं पाहिजे. याच्यासाठी आम्ही आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे.
आज या ठिकाणी वरणगाव येथे बहुजन समाजाच्या वतीने या ठिकाणी तीव्र निदर्शने केली जात आहे. भूषण पाटील नामक समाजकंटकाने फेसबुक लाईव्हच्या मार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती टीका केली. आपत्तीजनक असा व्हिडिओ त्याचा सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. भूषण पाटील नामक हे मच्छर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विरोध आणि बाबासाहेबांवरती आपत्तीजनक असा व्हिडिओ फेसबुक लाईव्ह या ठिकाणी करत आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये जे जे समोर आले ते ते सर्व नष्ट झालेले आहे. भूषण पाटील नावाचे मच्छर हे आमच्या पायाच्या धुळेने उडून जाईल असे मच्छर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये तसेच अनुसूचित जाती प्रवर्ग प्रवर्गाचे या राज्याचे कॅबिनेट मंत्री संजय सावकारे यांच्या कुटुंबाच्या विरोधामध्ये अत्यंत खालच्या पातळीवरती त्याने जहरी भाषेमध्ये टीका केलेली आहे. आम्ही पोलीस प्रशासनास विनंती करतो की अशा समाजकंटकास तात्काळ अटक झाली पाहिजे. अशा समाजकंटकावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे.